नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनेलमध्ये आपण रोजच चमचमीत नवनवीन रेसिपीज बघत असतो. तर आज मी हिवाळ्यानिमित्ताने वाटाणा बटाट्याची भाजी करणार आहे. हिवाळ्याचा सीझन सुरू आहे आणि बाजारामध्ये फ्रेश वाटाणा अवेलेबल आहे. एकदम इझी पद्धतीने करणार आहे. याच्यामध्ये एक असा खास मसाला मी घालणार आहे ज्याने ह्या भाजीची टेस्ट अजूनच वाढते. तर चला आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. पण त्याआधी जर का तुम्ही अजून आपल्या Nagari Thaska या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मी रोज सकाळी ठीक 10 वाजता नवनवीन रेसिपीज आपल्या या चॅनलवरती अपलोड करत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तर त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचे 4 कांदे घेतलेले आहेत. त्याच्या साली काढून घ्यायच्या, त्याचं देठ काढून घ्यायचं आणि याचे स्लायसेस अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. इकडे मी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. ही फोडणी एकदम खमंग व्हावी यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं हिंग घालते. हिंगाने खूप जास्त टेस्टी होते ही भाजी. त्यानंतर त्याच्यामध्ये स्लाइस केलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक आडवा कांदासुद्धा कापू शकता, पण मी इथे स्लाइसमध्ये कांदा कापलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे कांदा आता ट्रान्सलुझंट झालेला आहे, पण आपल्याला अजून जास्त लाल करायचा आहे कांदा. कांदा व्यवस्थित परतलेला आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट घातली की एक 5 मिनिटांसाठी आपल्याला ही पेस्ट या कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. आलं लसणाला बऱ्यापैकी कच्चा वास असतो, तो वास याने दूर होतो. त्यानंतर जे आपले घरगुती मसाले असतात ते घालून घ्यायचं. याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा मी धणा पावडर घातलेली आहे आणि इथे मी 1 चमचा जो खास मसाला मी म्हणाले होते तो आहे किचन किंग मसाला, तो घालून घ्यायचा. याने ही भाजी खूप जास्त टेस्टी लागते. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये मी एक मध्यम साईजचा टोमॅटो घेतला होता, त्याची प्युरी करून घेतली होती, मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते यामध्ये घालून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तेल सुटून झालं की मग याच्यामध्ये आपल्याला वाटाणे घालायचे आहेत. एकदम फ्रेश असे वाटाणे आहेत, तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर इथे मी एक मध्यम साईजचा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची आणि मध्यम साईजच्या फोडी करायच्या त्याच्या आणि ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, या मसाल्याबरोबर एक 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. वाटाणा आणि बटाटा शिजेल इतपतच पाणी घालायचं आहे. मी ही भाजी टिफिनसाठी करणार आहे, त्याच्यामुळे जास्त पातळ नाही करणार आहे, थोडीशी घट्टसर अशी ही भाजी असणार आहे. पाणी घालायचं, मी एक साधारण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. पाणी घालून झालं की मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घेतली होती, ती अशी हातावरती चुरगळून घालायची, त्याने सुद्धा ही भाजी खूप जास्त टेस्टी लागते. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे मध्यम फ्लेमवरती. एक 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी तरी सुटलेली आहे आणि एकदम टेम्पटिंग दिसतीये भाजी, खायलासुद्धा खूप जास्त टेस्टी होते. आता व्यवस्थित ही ढवळून घ्यायची, खाली लागली आहे की नाही ते चेक करायचं. त्यानंतर इथे बटाटा शिजला आहे की नाही ते मी चेक करते. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असा बटाटा शिजला गेलेला आहे.
बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. व्यवस्थित ही कोथिंबीर या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. तुम्ही भात, चपाती, फुलके किंवा भाकरीसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशा चमचमीत, झणझणीत आणि नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.